मटण म्हटलं का वाटण घाटण आलंच. हा मसाला वाटा, तो मसाला वाटा किंवा भाजून घ्या, अशा बऱ्याच गोष्टी असतात. परंतु एकही वाटण न करता अगदी झणझणीत आणि तर्रीदार मटण रस्सा मी दाखवणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, जे की तुम्ही कधीच केलं नसेल. अगदी घाई गडबडीत जेव्हा आपण असू तर अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूपच सुंदर होतो आणि चवीला तर खूप भन्नाट लागतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्हाला हे सर्व काही सिक्रेट आवडले तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटणातली चरबी अशा प्रकारे बाजूला काढून घ्यायची आहे, मटणामध्ये घालायची नाही. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये जी आपण बाजूला चरबी काढून ठेवलेली होती ती घालायची आहे आणि जोपर्यंत चरबीमधलं संपूर्ण तेल निघत नाही तोपर्यंत व्यवस्थित ती परतून घ्यायची आहे. आता चरबी परतताना गॅस नेहमी स्लो किंवा मीडियम फ्लेमवर ठेवा. तर अशा पद्धतीने बघा चरबीमध्ये खूप सारं तेल निघालं आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण छान असं मटण वाफलून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप लहान मोठ्या खास टिप्स आहेत. आता त्या चरबीला तेल सुटल्यानंतर आपण इथे मटणामध्ये 1 चमचाभर हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मटणाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे, कारण ह्यामुळे मटणाला खूप छान टेस्ट येते. आता हे घाई गडबडीत आपण मटण करतोय, जेव्हा तुम्ही सावकाश करत असाल तर हे मटण हळद मिठामध्ये अर्धा तास मुरत ठेवायचं. परंतु आता आपण झटपट मटण करतोय, तर आता छान असं चरबीचं तेल देखील सुटलेलं आहे, त्यामध्ये आता हे मटण टाकायचं आहे आणि 2 मिनटं तरी 1 ते 2 मिनिट इतकं परतून घ्यायचं आहे. आता हे मटण परतताना तुम्ही गॅस मीडियम फ्लेमवर किंवा मोठा गॅस ठेवूनसुद्धा हे छान असं मटण परतून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हे मटण परतून घेतोय. मटण परतून झाल्यानंतर आपण पातेल्यावर एक खोलगट ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. आता त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ताटावर पाणी ठेवतो ना तर त्यामुळे खाली मटणातलं जे पाणी असतं ते छान असं सुटतं आणि निम्मं मटण त्याच्यामध्ये शिजलं जातं आणि मटणाला एक खास अशी विशिष्ट मस्त चव येते. तर डायरेक्टली पाणी टाकून मटण शिजवण्याऐवजी अशा पद्धतीने मटण शिजवून बघा, खूप सुंदर लागतं. आता बघा ह्या पाण्याला छान असे बुडबुडे आलेले आहेत, छान पाणी गरम झालं आहे, तर आतमध्ये देखील मटणाला भरपूर सारं पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण ह्या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तर तेवढं तुम्ही पाणी ॲड करायचं आहे.
एकूण 3 वेळा तरी असं पाणी काढायचं. आता पुन्हा आपण ताटात पाणी टाकणार आहोत आणि पाणी गरम होईपर्यंत वाट बघायची आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपण झाकण हे काढायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असं हे देखील पाणी गरम झालेलं आहे. आतल्या मटणाला देखील व्यवस्थित अशी छान उकळी आलेली आहे. आता हे देखील आपण गरम पाणी पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. गॅस आता मोठा करायचा आणि ताट ठेवून अगदी खळखळून मटण शिजवून घ्यायचं आहे. आता मटण शिजून होतोय तोपर्यंत आपण बाकीच्या तयारीला सुरुवात करूया. आता बघा मसाले ह्यासाठी कोणकोणते लागतात. आता इथे बघा 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि हा 3 चमचा आमचा घरगुती मसाला आहे. ह्याच्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाल्याचं योग्य प्रमाण आहे. तरी पण इथे थोडंफार मी धना पावडर घेतलं आहे 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे आणि हळद पावडर घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर काय करायचं, गॅसवर एक स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये फक्त 1 चमचाभर इतकं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर आता हे सगळे कोरडे मसाले ह्या तेलामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित हा मसाला आपण 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, जेव्हा आपलं मटण पूर्णपणे शिजून होतं तेव्हा ही प्रोसेस करायची आहे. मटण शिजायच्या अगोदर हा मसाला आपण परतायचा नाही. तर मटण एका साईडला आपलं शिजून झालेलं आहे. तर आता मी ही मसाल्याची तयारी केलेली आहे. तर अशा प्रकारे 1 ते 1.5 मिनिट इतकं आपण हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि पाणी ओतल्यानंतर छान असं खळखळून त्याला उकळी आणायची आहे. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा आपण पाणी ॲड करणार आहोत. अर्धा ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि छान हा मसाला खळखळून शिजवून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनटं उकळी आल्यानंतर हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी तर्री आलेली आहे. आता ही प्रोसेस बघा, आपण 1 चमचा तेलामध्ये हे सगळे मसाले परतून घेतले. आता ह्याचं कारण की रश्श्याला खूप छान कट येतो, तर्री येतो, म्हणून तेलामध्ये हे मसाले अवश्य परतून घ्यायचे. तुम्ही आता पाहू शकाल मस्तपैकी मटण देखील शिजलेलं आहे. आता यामध्ये हे ओतायचं आणि पुन्हा पातेल्यात थोडंसं पाणी ओतून सगळा मसाला यामध्ये व्यवस्थित घालायचा आणि व्यवस्थित हे आता हलवून घ्यायचं, खळखळून दणकून उकळी आणायची. बघा मस्त तर्रीदार चमचमीत बिना वाटणाचं आणि फक्त एकाच चमचा तेलामध्ये केलेलं मटण आहे. हे खूप सुंदर होतं, तुम्ही अवश्य करून बघा. कोणतंही वाटण वापरलेलं नाही आहे, फक्त कोरडे मसाले आणि एक खास पिठाचा वापर आपण करणार आहोत. तर आता हे मटण व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. छान असं 5 ते 6 मिनिट ह्याला उकळून घ्यायचे मोठ्या गॅसवर आणि त्याच्यानंतर आता 1 चमचा आपण एक विशिष्ट पीठ घालणार आहोत. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाव वाटी इतकं पाणी घ्यायचं आणि हा एक मोठा चमचा आपण ज्वारीचं पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे. हेच त्या पिठाचं वैशिष्ट्य आहे की ह्याच पिठामुळे आपला रस्सा जो आहे तो छान असा दाटसर होणार आहे आणि खूप चवीला भन्नाट लागतो. तर नक्की अवश्य अशा प्रकारे करून बघायचं आहे तुम्ही. आता हे आपण आमटीमध्ये ओतूयात, रस्स्यामध्ये ओतायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त जबरदस्त असा कट आलेला आहे रश्श्याला. पाहू शकाल तुम्ही कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपण ते ज्वारीचं पीठ जे आपण मिक्स केलेलं आहे ते घालणार आहोत. ते फक्त रश्श्याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आणि चव थोडीफार छान येते, परंतु आपण जे मसाले घातलेत योग्य प्रमाणामध्ये त्याने खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे मस्त आता हे हलवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा 3 ते 4 मिनटं हा रस्सा अगदी व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल कोणतंही वाटण नाही आणि फक्त 1 चमचा पिठामध्ये आणि 1 चमचा तेलामध्ये अतिशय सुंदर असं मटण मी करून दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल कलर तर अप्रतिम आलेला आहे आणि रस्सा पण बघा एकदम छान असा दाटसर झालेला आहे. मटणसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे आणि खूप सुंदर चव येते ह्या रश्श्याला. तर अवश्य करून बघा आणि जर काही शंका असेल रेसिपीबद्दल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर मी नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि खरंच कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच शेजारील बेल आयकॉनलाही पटकन क्लिक करा, कारण मी जे व्हिडिओ अपलोड करते ते सगळ्यात अगोदर पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. तर प्लीज बेल आयकॉनला क्लिक करा, कारण त्याचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि आपल्या चॅनलवर रोज एक रेसिपी पडत राहते, रोज एक व्हिडिओ मी टाकत राहते, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा, चॅनलला सपोर्ट करा, कारण त्यामुळे मला प्रेरणा मिळत राहते. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.